मिळण्यासाठी सुजीचे बॉल करत आहे मी. तर रवा घेतला आहे मी, बटाटे घेतलेले आहे, पोहे घेतलेले आहे मी. आता याच्यामध्ये टाकून देऊया आपण सगळं आणि हे आपण बटाटे मॅश करून घेऊया. मी याच्यामध्ये कागदी पोहे घेतलेले आहे, ते भिजू घातलेले होते आणि बटाटे पण उकडलेले होते. तर याच्यामध्ये जिरं घेतलेलं आहे मी, लसूण घेतला आहे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीरीचा पेस्ट केलेला आहे, हे टाकूया याच्यामध्ये, सर्व पेस्ट टाकू. हळद टाकूया आपण याच्यामध्ये, टाकूया आपण याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकूया, अर्धा चम्मच घरचा मसाला टाकूया याच्यामध्ये, कोथिंबीर टाकूया आपण याच्यामध्ये, साधं मीठ टाकूया चवीनुसार. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया सर्व. तर आपला डो तयार झालेला आहे. आता याची बॉल करून घेऊया आपण सर्व, असे गोळे करून घ्यायची पूर्ण. बस सुजीचे बॉल असे करून घेऊया. तर आपले सुजीचे बॉल करून झालेले आहे. इडलीचं पात्र घेतलं आहे, याच्यामध्ये पाणी टाकूया आपण, पाणी टाकूया आपण याच्यामध्ये. तर आपण आता झाकण ठेवून देऊया. तर इकडे चूल पेटलेली आहे, चुलीवर आपण इडलीचं पात्र ठेवून देऊया. तर आपण झाकण काढून बघूया. तर आपले सुजीचे बॉल शिजलेले आहे, काढून बघा, हे छानपैकी वाफून झाले. आता हे आपण तळून घेऊया. हे थंड झाले की तळून कढई ठेवूया आपण, तेल टाकूया आपण. तर तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण सुजीचे बॉल टाकून घेऊया. तर आता आपण काढून घेऊया काय झालं. कांदा टाकूया, तेल लसूण आलेला आहे आपला, कट केलेला लसूण टाकायचा आहे. आलं आलेलं आहे आपलं. तर कट केलेली ग्रीन चिली आलेली आहे. तर वरतून आपण थोडासा कढीपत्ता टाकूया.
रेड चिली सॉस टाकत आहोत आपण अर्धा चमच. व्हिनेगर टाकूया आपण 2 चमच. सोया सॉस टाकूया आपण 2 चमच. टाकूया आपण 1 चमच. आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया आपण थोडंसं. तर काळं मीठ टाकूया आपण थोडंसं त्याच्यामध्ये. कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आपण याच्यामध्ये 1 चमच. तर आता आपले सुजीचे बॉल टाकून घेऊया याच्यामध्ये. तर चवीनुसार मीठ टाकूया आपण, साधं मीठ टाकूया. तर आपला घरगुती मसाला आलेला आहे याच्यामध्ये. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया वरतून. ग्रीन ऑनियन टाकूया आपण वरतून. बघा आपले सुजीचे बॉल झालेले आहे. तर सुजीचे मंचुरियन म्हणू शकता याला आणि सुजीचे बॉल पण म्हणू शकता. बघा किती मस्त झालेले आहे. तर आता हे सुजीचे बॉल डब्यामध्ये भरून आपण शाळेमध्ये नेऊया.